Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सटाणा. लग्नाला झाले अवघे 4 दिवस अन नववधूने जेवणात गुंगीचे औषध टाकून दागिने घेऊन झाली पसार. सटाण्याच्या लखमापूर येथील प्रकार. सटाणा तालुक्यातील लखमापूर येथून एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. तो म्हणजे लग्नाला अवघे 4 दिवस होऊन नववधूने सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारलाय. ही नववधू नांदेड येथील असल्याचे कळते. विशेष म्हणजे तिने आपल्या सासरच्या लोकांना जेवणातून गुंगीचे औषध टाकून सर्व दागिने घेऊन ती पसार झाली. याबाबत सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सविस्तर वृत्त. लखमापूर येथील माणिक पाचोरे यांच्या विवाहासाठी त्यांच्याच नातेवाईकाकडून नांदेड येथून नवरीचे स्थळ सुचविले होते. सध्या नवरी मुलीचे स्थळ मिळणे अवघड झाल्याने मुलाकडील मंडळीकडून नवरी मुलीच्या घरच्यांना 2 लाख रुपये देण्याचे ठरले. ठरल्यानुसार वधूकडील एक महिला व एक पुरुष नववधू लीना मांदडे हिला घेऊन लखमापूर येथे आले. या दोघांचा छोटेखानी लग्न पार पडला. नववधूच्या परिवाराने रजिस्टर लग्न करायचे आहे म्हणून नवविवाहित वधूवरांना व मुलाच्या घरच्या लोकांना नाशिक येथे बोलाविले. ऐनवेळी 50,000 रुपये जास्त मागितले, तरीही मुलांच्या घरच्यांनी ठरल्यापेक्षा जास्त 50,000 रुपये रोख देऊन लग्नविधी पार पाडला. पाचोरे परिवार लखमापूर येथे आल्यानंतर नववधू लीनाने रात्री सर्वांना आवडीचे जेवण बनविले खरे, पण त्यात तिने विषारी गुंगीचे औषध टाकले. घरातील सर्वांनी जेवण करून काही वेळातच झोपी गेले. घरी नवीनच शुभकार्य झाल्यामुळे वसंतचा भाऊ व वहिनी घरी आलेले होते. घरातील 7 सदस्य बाहेर गाढ झोपेत असल्याचे बघून मध्यरात्रीच्या दरम्यान नववधूने घरातील दागदागिने व रोख रक्कम घेऊन पोबारा केला. सकाळी उठल्यावर प्रत्येकाला चक्कर येत असल्याचे जाणवले. त्यामुळे सर्वांनी दवाखाना गाठला. तेथे गेल्यावर गुंगीचे औषध जेवणात खाल्ले गेल्याचे त्यांच्या लक्षात आले. घरातील दागदागिने व रोख रक्कम घेऊन नववधूने पोबारा केला असल्याचे लक्षात येताच त्यांनी सटाणा पोलीस स्टेशन गाठून फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत व पोलीस हवालदार निंबा खैरनार पुढील तपास करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सटाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.